अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरापगड जातींची एकसंध मोट बांधून रयतेचे राज्य उभे केले. इथली स्त्री आणि तिची अब्रू सुरक्षित केली. 18व्या शतकात शूरवीर धाडसी राजमाता अहिल्यादेवी यांनी अशाच प्रकारे कारभार मोठ्या हिमतीने चालवला. अशा अहिल्यादेवींच्या प्रशासनाची देशाला गरज असल्याचे मत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी व्यक्त केले. ते पलूसमध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त घेतलेल्या रक्तदान शिबिरात बोलत होते. यावेळी पलूस सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, पलूस नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले, संजय गांधी निराधार योजनेचे तालुका अध्यक्ष सर्जेराव नलावडे, संग्राम उद्योग समूहाचे अध्यक्ष निलेश येसुगडे, रामानंद पाटील प्रमुख उपस्थितीत होते. यावेळी सर्जेराव खरात यांचे व्याख्यान झाले. जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर, भव्य खुल्या सायकल स्पर्धा, रिव्हर्स रिक्षा स्पर्धा, धनगरी ओव्यांचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमास अतुल अनुसे, अंकुश पाटील, विठ्ठल हराळे, सुनील गुरव, कपिल गायकवाड, प्रशांत लेंगरे, संदीप सिसाळ, गिरीश गोंदिल, विष्णू सिसाळ, शरद सिसाळ, हिम्मत सिसाळ उपस्थित होते. Bureau report, 7 Star News, Vita.